Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांना मिळाले प्रत्येकी 25 हजारांचं बक्षीस. पालकमंत्र्यांनी का केला विटा पोलिसांचा सन्मान? तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व त्यांच्या कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सन्मान केला. यावेळी सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांच्यासह जिल्हाधिकारी अशोक काकडे व मान्यवर उपस्थित होते. खानापूर तालुक्याचं विटा शहर हे गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत होतं. या ठिकाणी अंमली पदार्थांचा वापर वाढला होता. कोट्यावधी रुपयांचे MD drugs तसेच नशेचे इंजेक्शन, गांजा व अन्य अंमली पदार्थांची विक्री या ठिकाणी सुरू होते. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली जिल्ह्यातील पोलिसांना सक्त अंमली पदार्थ विरोधात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांचं पालन करून विटा पोलिसांनी देखील उत्कृष्ट कामगिरी करत अंमली पदार्थ यावर निर्बंध आणण्याचे प्रयत्न केले. अनेक ठिकाणी होत असलेली अंमली पदार्थांची विक्री तसेच गांजा विक्री यावर विटाचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व त्यांच्या टीमनं कारवाई केल्या. याचीच दखल घेऊन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विटा पोलिसांचा सन्मान केला. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक जयश्री कांबळे, पोलीस हवालदार उत्तम माळी, हेमंत तांबेवाग, पोलीस कॉन्स्टेबल महेश संगपाळ यांना प्रत्येकी 25,000 रुपयांचा धनादेश यावेळी देण्यात आला. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे व त्यांच्या टीमला पालकमंत्र्यांनी प्रत्येकी 25,000 रुपयांचं बक्षीस देऊन गौरव केला. सांगली इथं नुकताच हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विरोधात धडक कारवाई करून याचे समोर उच्चाटन करू असं आश्वासन सांगली जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी यावेळी बोलताना दिलं. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनीही विटा पोलिसांचं कौतुक केलं. विटा पोलिसांनी या केलेल्या अंमली पदार्थ विरोधात कारवाईमुळे सर्वसामान्यांच्यात आनंदाचं वातावरण. पालकमंत्र्यांनी या केलेल्या पोलिसांच्या कौतुकामुळे पोलिसांना मात्र आणखी लढण्याचं बळ आलंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.